गुलाम कादीरने बादशाहचा प्रमुख असलेला मंजूर अलीला फितवले. गुलाम कादरने लाल महालमध्ये प्रवेश केला. अठरा जुलै सतराशे अठ्ठ्याऐंशीपासून ते दोन ऑक्टोबर सतराशे अठ्ठ्याऐंशीपर्यंत त्याने मुघल बादशाह शाह आलमला भयानक त्रास दिला. त्यांचा खूप अपमान करण्यात आला. तीस जुलै शाह आलमला त्याच्या गादीवरून खेचून त्याचे डोळे आंधळे करण्यात आले. नंतर खंजीरने त्यांचे डोळे काढण्यात आले. बादशाह शाह आलमच्या एकोणावीस मुलांना त्याने जेलमध्ये ठेवले, नग्न केले, तर कधी स्त्रियांचे कपडे घालून त्यांना नाचायला लावले. तीस जुलैपासून महलमध्ये असलेला खजिना लुटायला सुरुवात झाली. बादशाहच्या मुलींना म्हणजे राजकुमारींना निर्वस्त्र करण्यात आले. त्यात काहींच्या सोबत शारीरिक छळही करण्यात आला. इतर नोकर नोकराणींचा शिरच्छेद करण्यात आला. पूर्ण लाल किल्ल्यातील सोने, चांदी, पैसे गोळा करण्यात आले. बादशाहच्या परिवाराला अडुसष्ट दिवसापर्यंत जेवण तर सोडाच, पाणीसुद्धा दिले गेले नाही. महादजी शिंदेंना ही बातमी कळली. त्यावेळेस महादजी शिंदेंनी एक सैन्याची तुकडी दिल्लीकडे रवाना केली. काही ठिकाणी रोहिले आणि मराठ्यांमध्ये चकमक झाली. दहा ऑक्टोबरला कादीरने जमुना पार करून दोआबकडे निघाला. अकरा ऑक्टोबरला मराठ्यांनी लाल किल्ला ताब्यात घेतला आणि आंधळ्या बादशाला पुन्हा गांधीवर गादीवर बसवले. गुलाम कादीरला पकडण्यासाठी ते पुढे निघाले. चार पंधराशे सैन्यासह मेरठच्या किल्ल्यामध्ये शिरला. मराठ्यांनी किल्ल्याला नाकेबंदी केली. कुठूनही रसद मिळत नाही म्हणून गुलाम कादीरने बोलणी करायला सुरुवात केली. मराठ्यांनी बोलणी ऐकून घेतली, परंतु तरी मराठे त्याला पकडल्याशिवाय राहणार नव्हते. सतरा डिसेंबर सतराशे अठ्ठ्याऐंशीला पाचशे घोडेस्वारांसोबत गुलाम कादीर गौसगडकडे पळाला. मेरठहून चोवीस मैल दूर अंतरावर बामनोली गावी एका ब्राह्मण कुटुंबियांच्या घरामध्ये तो लपून बसला. त्याच ब्राह्मणाने गुलाम कादीरचा पत्ता मराठा सैनिकांना सांगितला. मराठा सैनिकांनी एकोणावीस डिसेंबरला गुलाम कादीरला कैद केले आणि एकतीस डिसेंबर सतराशे अठ्ठ्याऐंशीला गुलाम कादीरला मथुरेत महादजी शिंदे यांच्यासमोर उभे करण्यात आले. महादजी शिंदे आधीच संतापलेले होते. त्यांनी गुलाम कादीरचे डोळे फोडले, काढून टाकले, नाक कापले आणि काने कापून बादशाहला बादशाह शाह आलमला पाठवून दिले. रागावलेल्या महादजी शिंदे यांनी एके दिवशी गुलाम कादीरला बारा मैल दूर नेऊन त्याला मारून टाकले. ती तारीख होती तीन मार्च सतराशे एकोणनव्वद.